Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिकेचे आरक्षण पडल्यापासून बाबर आणि पाटील गटात प्रचंड उलथापालथ झाली आहे. आरक्षणामुळे कही खुशी कही गम अशी अनेक जणांची अवस्था झाली आहे. नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी महिला हे आरक्षण पडल्याने बाबर आणि पाटील गटात नगराध्यक्ष पदासाठी ताकदवर महिला उमेदवार शोधण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. त्यामध्ये पाटील गटाकडून भाजपाचे अनिल म बाबर यांच्या पत्नींना उमेदवारी मिळणार अशी चर्चा असली तरी इच्छुकांमध्ये किरण भाऊ तारळेकर, अविनाश नाना चोथे, माधव रोकडे, विपुल तारळेकर, फिरोज भैया तांबोळी यांच्या पत्नींची नावे चर्चेत आहेत. तर बाबर गटाकडून हेमंत रोकडे, वैभव म्हेत्रे, मंथन मेटकरी, संजय म्हेत्रे हे आपल्या पत्नींसाठी उमेदवारी मिळावी म्हणून इच्छुक असल्याचे समजते. प्रभाग क्रमांक एक मधून अमोलदादा बाबर विरुद्ध विनोद पाटील अशी लढत होणार की अमोलदादा बाबर प्रभाग क्रमांक सात मधून लढणार हे पाहणेही महत्त्वाचे ठरणार आहे. सध्या चर्चेत असलेल्या प्रभाग क्रमांक तीन मधून संजय काका सपकाळ व सौ अंबिका भाभी हजारे हे पाटील गटाकडून लढणार असल्याचे समजते. इथं बाबर गटाकडून तुल्यबळ उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू आहेत. प्रभाग क्रमांक चार मधून पाटील गटाकडून सुखदेव काका पाटील यांच्या नावाची चर्चा असून ओबीसी महिला उमेदवार फायनल नाही. तर प्रभाग क्रमांक पाच मध्ये पाटील गटातून बाबर गटात प्रवेश केलेले धर्मेश भैया पाटील यांच्या हक्काच्या प्रभागात आरक्षण असल्याने ते काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्याच प्रभागातील ॲडव्होकेट सचिन जाधव, शरददादा पाटील अशा अनेक जणांची गोची झाली आहे. याच प्रभागातून संजय भिंगारदेवे, रामभाऊ भिंगारदेवे आपल्या पत्नींसाठी ताकदीने लढू शकतात. प्रभाग क्रमांक सहा मधून बाबर गटाचे युवा नेते मिलिंद कदम यांची मोठी ताकद आहे. भाजपाचे रामभाऊ जाधव काय निर्णय घेतात हे पाहणेही महत्त्वाचे ठरणार आहे. इथं पाटील गटाकडून पृथ्वीराज बाबाही मैदानात उतरू शकतात.
पाटील गटाचे पदमसिंह पाटील कुठून लढणार हे पाहणेही महत्वाचे ठरणार आहे. पंकज भैया दबडे प्रभाग क्रमांक नऊ मधून निवडणूक मैदानात उतरू शकतात. प्रभाग दहा मधून बाबर गटाकडून विनोद गुळवणी तर पाटील गटाकडून सचिन तात्या शितोळे किंवा दहावीर बापू मैदानात असतील. ॲडव्होकेट विजय जाधव व ॲडव्होकेट तानाजी जाधव कुठून लढणार हेही पाटील गटाला पाहावे लागणार आहे. बाबर गटाकडून किंगमेकर व्यक्तिमत्व महेश दाजी कदम, ॲडव्होकेट धर्मेश पाटील, युवा नेते रणजित पाटील, अमर शितोळे यांनी आरक्षणामुळे नेमके कुठून लढायचे हा प्रश्न निर्माण झाला आहे. तर पाटील गटातील पृथ्वीराज बाबा, पद्मसिंह पाटील, फिरोज तांबोळी, ॲडव्होकेट सचिन जाधव, शरद दादा, अविनाश नाना चोथे यांचीही अडचण झाली आहे. युवा नेते अजितदादा गायकवाड प्रभाग क्रमांक नऊ किंवा तेरा मधून लढण्याची शक्यता आहे. त्यांचीही भूमिका स्पष्ट व्हायची आहे. एकूणच आरक्षणामुळे अनेकांचे हक्काचे प्रभाग गेल्याने निवडणुकीचे अंदाजच बदलले आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.